करायला बनवलं ना बाबा, पालकमंत्री, मंत्री, आरोग्यमंत्री. तुम्ही त्याला आमदार केलं, मी त्याला नामदार केलं. कोल्हापूरकरांचा कुणी नाद करायचा नाही ना, मगाशी सांगितलं ज्योतिताईंनी. कोल्हापूर कुस्तीचं माहेरघर आहे. नाद केला तर धोबी पछाड पक्की आहे. जिकडं निघतोय संघटन जाळ आणि धूर, त्याचं नाव आहे पुरेपूर कोल्हापूर. हा कोल्हापूर जिल्हा ऐतिहासिक आहे आणि या कोल्हापूर जिल्ह्याने मगाशी अनेक लोकांनी सांगितलं की पहिल्यांदा या राधानगरीला, भुदरगडला मंत्री मिळाला, पालकमंत्री मिळाला आणि आरोग्य खातं हे सर्वसामान्य माणसाच्या जीवनाशी निगडीत असलेलं खातं आहे. आणि मी एका विश्वासाने हे आरोग्य खातं तुमच्या प्रकाश आबिटकरला दिलं. याचं कारण मला या आरोग्य विभागामध्ये काम करायचं आहे. आरोग्य खात्याचा मंत्री मी देखील होतो. सर्वसामान्य माणसाचा जीव वाचवण्याचं संधी आणि भाग्य आपल्याला मिळतं. मी मुख्यमंत्री असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधून किती पैसे दिले आपण? 450 कोटी रुपये, 450 कोटी. हजारो लोकांचे प्राण वाचले. आणि महाविकास आघाडीच्या मुख्यमंत्र्यांनी किती दिले होते? 2.5 वर्षात 2.5 कोटी. या.